मुंबईत मुंबईत जागतिक व्यापार केंद्र इथं भारतीय डाक विभागाच्या महाराष्ट्र परिमंडळाच्या वतीनं महापेक्स दोन हजार पंचवीस अर्थात राज्यस्तरीय डाक तिकीट प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आज झालं. आजपासून पुढील चार दिवस हे प्रदर्शन मुंबईत सुरू राहील. राज्यपालांनी यावेळी महापेक्सच्या बोधचिन्हाचं उद्घाटन केलं. राज्यपालांच्या हस्ते नाशिक इथल्या पांडव लेण्यांवर आधारित स्थायी सचित्र विरूपणाचं प्रकाशन, मूलचंद शहा यांच्या जीवनावर आधारित कस्टमाइज्ड माय स्टॅम्पचं अनावरण करण्यात आलं. तसंच जागतिक व्यापार केंद्राच्या ब्रेल लिपीतील माहिती पुस्तिकेचं आणि डाक सेवा ई सायकल मोहिमेवर आधारित विशेष कव्हरचं प्रकाशन देखील या कार्यक्रमात करण्यात आलं. या कार्यक्रमाला महाराष्ट्र आणि गोव्याचे मुख्य पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंह, जागतिक व्यापार केंद्राचे संचालक विजय कलंत्री, टाइम्स ऑफ इंडियाच्या वरिष्ठ अधिकारी भावना रॉय यांच्यासह काही देशांचे वाणिज्य दूत आणि देशाच्या विविध भागातून आलेले टपाल तिकीट संग्राहक उपस्थित होते.